आता वळूया राजकीय बातम्यांकडे. Sharad Pawar आणि Devendra Fadnavis हे एकाच मंचावर आल्यानं संजय राऊत यांचा संताप झालाय. आमचा हुकुमशाही विरोधात संघर्ष सुरूच आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. Sharad Pawar, Ajit Pawar आणि Devendra Fadnavis आंमध्ये ॲग्रीमेंट झालेलं आहे. तिघांमधलं ट्राय पार्टी ॲग्रीमेंट काय हे बघावं लागेल असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.
त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेत. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे. आमचा संघर्ष ज्यांनी आमचे पक्ष फोडले, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्याने बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र कंगाल केला, मराठी अस्मितेच्या विरुद्ध ज्यांची कारस्थानं सुरू आहेत त्यांच्या विरुद्ध आमचा संघर्ष सुरू आहे. जे आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ, नाहीतर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे. भारत पाकिस्तानमध्ये चर्चा होऊ शकते. भारत पाकिस्तानमध्ये या चर्चा आहे ना, प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते, प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात. तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी. Sharad Pawar असतील, Devendra Fadnavis, Ajit Pawar असतील, बरं का, हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल.